श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकीत असून या निवडणुकीत साई हनुमान जनसेवा पॅनलचा प्रचार जोरदार सुरू असून पॅनलचे अध्यक्ष राजेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली साई हनुमान जनसेवा पॅनलचे उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसून येत आहे. या प्रचारादरम्यान आम्ही महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीला सामोरे जात असून यापूर्वी संस्थेचा विकास आणि झालेली अधोगती यावर बोलताना त्यांनी विविध विषयांवर हात घालत विरोधकांच्या कारभाराचा लेखाजोखा दिलाय.
Sai Sansthan employees credit cooperative society शिर्डीच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री साई हनुमान पॅनलचे सर्वचे सर्व उमेदवार, त्याचबरोबर सभासद वर्ग मतदार राजांच्या भेटीसाठी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन प्रचाराची मोहीम राबवलेली आहे. या प्रचारामध्ये सभासदांकडून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रचार आम्ही करत आहोत. सर्व सभासदांचा जो रिस्पॉन्स आहे, जो पाठिंबा आहे, तो श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांना आहे. ज्यावेळेस आम्ही प्रचारासाठी सभासदांकडे मतदानाची मागणी करत असताना सभासदांमध्ये व उमेदवारामध्ये जो चर्चेमधून जो काही विषय निघाला जातो, यामध्ये सभासदांकडून स्वतःहून सांगितलं जातं की दोन हजार नऊमध्ये श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे उमेदवार प्रचंड बहुमताने पॅनल टू पॅनल निवडून आल्यानंतर जो संस्थेचा विकास झाला होता, जो सभासदांना जे कर्जाचं वितरण केलं जात होतं ते पन्नास हजारहून दहा लाखापर्यंत केलं. कर्जाचा जो व्याजदर आकारणी असती ती टप्प्याटप्प्याने करून चार टक्क्यावर आणली होती. संस्थेची जी आर्थिक परिस्थिती होती ती अतिशय बळकट केलेली होती. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडून माजी विश्वस्त असतील, माजी कार्यकारी अधिकारी असतील, त्यांनी एम्प्लॉईज सोसायटीच्या सर्व संचालकांबरोबर चांगले घरगुती व संस्थेचे चांगले संबंध असल्यामुळे व त्यांनी पाहिलं हे संचालक मंडळ, संस्थान कर्मचारी संस्थेच्या सभासदांना चांगल्या प्रमाणामध्ये आवश्यक ते त्याचा फायदा मिळतो. त्यामुळे साईबाबा संस्थान संस्थेला अतिशय साई भक्तांना सेवा व सुविधा देण्यासाठी जे काही आम्हाला व्यवसाय दिले जाते त्या व्यवसायामधून संस्थेचा नफा झाला, नफ्यामधून सभासदांना देणं केलं. हे करीत असताना या संस्थेची पत सुद्धा जोपासली गेलेली आहे. आम्ही नुसतं कमवलं, सभासदांना दिलं अशातला काही भाग नाही, परंतु संस्थेचं जे पद असती ती पद सुद्धा या नगर जिल्ह्यात, या महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक झालं होतं. ज्यावेळेस या संस्थेवर संचालक मंडळ म्हणून आम्ही निवडून आलो, कितीतरी वर्षापासून संस्थेची जागा ही पडित होती. यावर आम्ही व्यवसाय करण्याच्या उद्देशाने शासकीय मान्यता घेतल्या. शासकीय मान्यता घेऊन इमारतीचं बांधकाम सुरू केलं. बांधकामासाठी काही अर्धवट राहिलेल्या काही परवानग्या होत्या. त्यावेळेस श्रीरामपूर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालय होते. त्या कार्यालयामध्ये ज्या काही राहिलेल्या परवानग्यासाठी बांधकामाच्या त्या परवानग्यासाठी आम्ही प्रस्ताव सादर केला. प्रस्ताव सादर केल्यानंतर कारवाई चालू असतानाच काही हितचिंतकाकडून जे आमचे विरोधक होते ते विरोधक मित्रांनी आमच्या संचालक मंडळांना चुकीचं मार्गदर्शन करून आमचं संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी लावलं. त्यामुळे या संस्थेचं, या साईज्योत इमारतीचं ज्या राहिलेल्या परवानग्या होत्या त्या रखडल्या गेल्या. त्या रखडल्या गेल्यानंतर संस्थेवर प्रशासक आलं. प्रशासकानंतर हे तत्कालीन संचालक मंडळ आलं. यांनी कुठल्याही परवानगीसाठी पाठपुरावा केला नाही. त्यामुळे या संचालक मंडळाच्या गैरकारभारामुळे, हलगर्जीपणामुळे ज्यावेळेस परवानगीची वेळ आली त्यावेळेस यांना दंड भरावा लागला. या दंडाला कारणीभूत आमचं संचालक मंडळ नाही. संचालक मंडळाने प्रस्ताव सादर केलेले होते. टाउन प्लॅनिंगचे सर्व परवानगी आल्या म्हणून आम्ही बांधकाम चालू केले. बांधकाम चालू करीत असताना आम्ही जे टेंडर बोलवले त्या टेंडरची प्रक्रिया आम्ही अतिशय प्रामाणिकपणे पार केली. यामध्ये त्यावेळी साईबाबा संस्थांचे तत्कालीन बांधकाम इंजिनियर यांना सुद्धा आम्ही आमच्या मार्गदर्शनासाठी किंवा आमच्या माहितीसाठी की आमची प्रक्रिया योग्य आहे आहे किंवा अयोग्य आहे त्यावेळेस त्यावेळेचा बांधकामचा जो रेट असतो त्या रेटपेक्षा त्या कॉन्ट्रॅक्टरनी अतिशय योग्य पद्धतीने आम्हाला ते टेंडरची बांधकामासाठी योग्य किंमत दिली. त्याप्रमाणे आम्ही सर्व ॲग्रीमेंट ज्या काही मान्यता असतात त्या मान्यता किंवा ॲग्रीमेंट करारनामे सर्व काही करून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन केलं. त्यावेळेस साईबाबा संस्थानचे अध्यक्ष म्हणून कैलासवासी जयंतराव ससाने साहेब असतील, कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब होते, जिल्हा परिषदेच्या नगर अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते या बिल्डिंगचं भूमिपूजन करून इमारत उभी केली. त्यानंतर दुर्दैवाने आमचं संचालक मंडळ गेलं. नव्याने संचालक मंडळ आल्यानंतर यांनी परवानगीचा कुठलाही पाठपुरावा न केल्यामुळे संस्थेला आर्थिक भुर्दंड बसलेला आहे. त्या भुर्दंडाला आमचं साई हनुमान जनसेवा पॅनल जबाबदार नाही. यानंतर जे इलेक् निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये साई ज्योती इमारतीबद्दल मी व माझ्या संचालक मंडळ नको ते वाईट वाईट भ्रष्टाचाराचे आरोप व वैयक्तिक आरोप करून आम्हा सर्वांना बदनाम केलं. बदनाम करूनही यांना यांची संस्थेचं इमारत उभी करताना आली. साई ज्योत इमारतीचं दोनदा चौकशी झाली. या चौकशीमध्ये कुठलीही गोष्ट, कुठलाही फेरफार, कुठलाही अफरातफर, कुठलाही भ्रष्टाचार निष्पन्न झालेला नाही. यामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं संगमनेर यांनी सुद्धा त्या इमारतीचं ऑडिट केलं. ऑडिट केल्यानंतर तो रिपोर्ट दिला, संस्थेला रिपोर्ट दिला, शासनाला रिपोर्ट दिला. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झाले नाही. बिल्डिंगचं काम हे उत्तम झालेलं आहे असाही त्यामुळे अहवालामध्ये नमूद आहे. त्यामुळे जे आमच्यावर चुकीचे आरोप करून यांनी संचालक मंडळाने सत्ता हातात घेतली. या संचालक मंडळाचं खोटं बोलणे, रेटून बोलणे हे कामच आहे. यांनी जाहीरनाम्यात सांगितलं होतं, आम्ही कर सभासदांना जे कर्ज देतो त्याच्यावर एक टक्के व्याज आकारणी केली जाईल. एक टक्का नाही, यांनी आठ टक्के तरी केले. इमारतीचं काम आम्ही पूर्ण करू वर्षामध्ये, यांच्याच्यानी सहा वर्षे झाले तर यांना काम नाही करायला.
संचालक मंडळाची वर्ष मुदत पाच वर्षे असते. साईबाबाच्या कृपेने, नामदार राधाकृष्ण विखे पाटील दादांच्या कृपेने यांना एक वर्ष जास्त मिळाला, पण यांचं एक वर्ष सहा वर्ष मिळून सुद्धा यांनी कधी संस्थेकडे लक्ष दिलं नाही, कधी साई ज्योत इमारतीकडे दिलं लक्ष नाही. यांनी फक्त आणि फक्त संस्थेला खरेदी काय करता येईल आणि काय काय आपल्या याच्यामध्ये स्वतःचा वैयक्तिक फायदा काय आहे याच्याकडे बघून या संस्थेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सभासदांना विनंती देतो, निवडणूक आलेली आहे, सर्व जागृत झालेले आहे, सर्व सांगेल आम्ही सभासदासाठी हे करू, आम्ही सभासदासाठी ते करू, संस्थेची भरभराट करू. नाही, हे साफ खोटं आहे. हे करण्यासाठी फक्त श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे उमेदवारच करू शकता. आणि सर्व सभासदांना खात्री आहे, ज्यावेळेस सहा वर्षापूर्वी जे आमचं संचालक मंडळ होतं त्यावेळेस सभासदांना आम्ही चार टक्के कर्ज व्याज दिलं, लग्न अनुदान दिलं, मयत अनुदान दिलं, शालेय बक्षीस कार्यक्रमामध्ये आपण आर्थिक बक्षीस द्यायचो ते यांनी बंद केले. दिवाळीला जो तेल, तूप, साखर, शिदा वाटप हे आमच्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत चालू झालेले आहे. सप्रेम भेटवस्तू ही आम्ही संचालक मंडळाने केलेला निर्णय आहे. आणि यामध्ये सर्व काही वस्तू ह्या उत्तम दर्जाच्या व सभासदांना वापरण्यात येणारी आहे. या संचालक मंडळाने एकही वस्तू, एकही सप्रेम भेटवस्तू सभासदाला वापरण्यासारखे दिले नाही. आम्ही आता प्रचारामध्ये गेल्यानंतर सर्व सभासद सांगतात का यांनी आम्हाला प्लॅस्टिकचे डबडे दिले, प्लॅस्टिकचे डबडे दिले, तुमच्याकडच्या ज्या वस्तू होत्या आजही आम्ही ते वापरतोय, ब्लँकेट दिली. आम्ही जो ब्लँकेट खरेदी केला <clears throat> तो नामांकित जिथं ब्लँकेटची निर्मिती होती त्या लुधियानामधून आम्ही ब्लँकेट खरेदी केली व सभासदांना दिली. आजही सभासद ते ब्लँकेट आम्हाला आणून दाखवत होते. म्हणजे तेरा वर्ष झाले तरी तेच ब्लँकेट तो सभासद वापरतो, याचा आम्हाला खरोखर आनंद झाला. ज्या सभासदांच्या घरी गेल्यानंतर बिचारे जे सभासद आहे त्यांचं आम्ही घर बघितलं. घर बघितल्यानंतर ते सांगतात हे फक्त आमचं सोसायटीमुळे झाली आणि भाऊ हे तुमच्या व तुमच्या संचालक मंडळाने जे कर्ज वितरण केलं त्याच्यामुळे झाले. आज जे काही संस्थेची जी प्रगती आहे ती पूर्ण खुटलेली आहे. काही निवडणुकीच्या प्रचारासाठी सभासदाकडे जाऊन सांगतात का सो भांडवली, संस्था ही सो भांडवली झालेली नाही. संस्था जी सो भांडवली झाली आहे ती आम्ही आमच्या काळात जे चार टक्के कर्ज वितरण आम्ही करीत होतो त्यावेळेस जो कर्जाचा निधी हा आम्ही आमचा स्वतंत्र निधी तयार करून तो त्या निधीतून कर्ज वाटप केले, तेवढंच फक्त स्वभांडवली. बाकी सभासदांचं देणं आहे, जिल्हा बँकेचं कॅश क्रेडिट देणं आहे, इन्कम टॅक्सच्या सहा वर्षाच्या स्क्रुटिनी बाकी आहे. एक स्क्रुटिनी करायली करायची असली तरी त्याला वीस टक्के रक्कम भरावी लागते. जी एस टीचा घोटाळा आहे. संस्थान जे आपले कर्मचारी आहे संस्थेचे, त्यांचा जो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जो पी एफ भरायला पाहिजे तो भविष्य निर्वाह निधीमध्ये या संचालक मंडळाने कंत्राटदाराला हाताशी धरून आर्थिक गैरव्यवहार केला. जी संस्था व्यवसाय करते तो शासनाचा व्यवसाय कर हा एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये यांच्याकडून थकलेला आहे. शासनाने यांना नोटीस देऊन ही भरण्याचे त्यांना आदेश केलेला आहे. जर एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये निधी नाही भरला त्याच्यावरचे दंडाचे व्याज सुद्धा आकारणी वेगळी आहे. एकंदर या सहा वर्षाच्या संचालक मंडळाच्या कार कारकिर्दीत संस्थेची परिस्थिती अतिशय बिकट व लंगडी झालेली आहे. यांनी फक्त सभासदांना खुश करण्यासाठी, त्यांचे बगलबच्चांना खुश करण्यासाठी अंधाधुंद कारभार करून यांनी या संस्थेची उधळपट्टी केलेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सभासदांना विनंती करतो, निवडणूक आलेले सर्वच उमेदवार तुमच्याकडे येतील, आले पाहिजे, तुमच्याशी संवाद साधला पाहिजे, पण तुम्ही लक्षात ठेवा, जो उमेदवार जो या संस्थेची पत व सभासदांसाठी जे काही करण्यासाठी हिंमत असेल किंवा देऊ करीत असेल किंवा देण्याची दानत असेल त्या अशा संचालक मंडळाला निवडून द्या. आमच्या सगळ्यांचं चिन्ह आहे कबशी कबशी कबशी.